संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अखंड हिंदुस्थानचे कैवारी प्रबोधनकार सुपुत्र देवदेश धर्म मराठी मनाचे मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट हिंदू धर्म रक्षक सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व सचिन भाऊ आईर यांच्या सूचनेनुसार आज Indapur नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी माझी उमेदवारी जाहीर केल्याबद्दल मी उद्धव साहेबांचे व पक्षाचे आभार मानतो. Indapur शहरामध्ये या अगोदरही बीसी प्रकरण असू द्या, या नागरिकांच्या कोणत्याही अडीअडचणी असू द्या, त्यावेळेस आम्ही शिवसेनेच्या वतीने हमेशा आंदोलन केली. कोविडच्या कालावधीमध्ये असू द्या, आमचे शिवसैनिक सर्व पदाधिकारी जीवावर खेळून सुद्धा ते काम करत होते. मला इंदापूरकरांच्या वतीने मी आज Indapur शहरामध्ये अजून सेवा करण्याची मला संधी मिळावी व Indapur शहरामध्ये जे काही कामं असतील त्याबद्दल मी सर्वांना माहीत आहे इंदापूरकरांना की कशी माझी लढाई असते, त्याप्रमाणे मी त्यांनी मला आशीर्वाद द्यावेत, मी ती कामे त्यांच्याप्रमाणे करत राहील. एवढे बोलतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.